की अनुष्ठान म्हणजे बंदिस्त केलेली साधना. तुकोबारायांचे सगळे अभंग पाठ आहेत आपले. तुकोबारायांनी सांगितलेली सगळी साधना आपण पाहतो. होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, सगळ्या गोष्टी आहेत. पण अजून एक अभंग तुकोबारायांचा, ते म्हणतात नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, नलगती सायास जावे वनांतरा, आणि सुखी येतो घरा नारायण. काय करायचं मग? ठाईचं वैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. काय करायचं? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ, याविना अनेक असता पै साधन, वाहतसे आन विठोबाची. शपथ घेऊन सांगतात, महत्वाची गोष्ट आहे. पण साधन केलं पाहिजे. पण वारी करतो आपण ठीक आहे, पारायण करतो आपण ठीक आहे, भजन करतो आपण ठीक आहे, कीर्तनाला जातो ठीक आहे, प्रवचन ऐकतो ठीक आहे, पण एका जागेवर बसून तासभर कधी भगवंताचं स्मरण आपण करीत नाही. पण कोणीतरी करून घेतलं तर हे त्यांनी आपोआप घडतं Maharaj. पण भगवंताचं चिंतन घडावं म्हणून एका जागेवर एक जागा घरातली निवडायची, त्याच्यावर एक आसन निवडायचं, तीच जागा असावी, तेच आसन असावं. आणि चोवीस तासातला एक तास कोणता पण निवडा, पहाटचा, संध्याकाळचा, दुपारचा, कोणताही तास निवडा. त्या एक तासामध्ये एका जागेवर बसून एकाच आसनावरती बसून भगवंताचं नामचिंतन करायचं. आपापल्या गुरुजींनी आपल्याला जी साधना सांगितली ती करायची. रामकृष्ण हरी म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा, काय तुम्हाला भगवंताचं चिंतन करता येईल ते त्यांनी चिंतन करू शकता. विठ्ठल केशवा काय म्हणायचं असेल ते म्हणा. एक तास भगवंताचं नामचिंतन करा आणि ते करत असताना भगवंताशी संधान साधा. तो देव आपल्या समोर आहे असा विचार करून देवाबरोबर बोलायला सुरुवात करा. देवाच्या समोर आपल्या अंतकरणातली सुखदुःख सांगायला सुरुवात करा. एक तासभर देवाच्या कने कनेक्ट जर तुम्ही असाल तर तो देव आपल्याकडे पाहिल, आपल्यावर कृपा करेल. Maharaj फार मोठी गोष्ट आहे. हे आपण करीत नाहीत कधी. हे सगळं आपण ऐकतो आणि ऐकून झटकून झुटकून घरी निघून जातो. हा महत्वाची गोष्ट आहे, पण आचरणात आणणं फार महत्वाचं आहे. पण हजारो लोकांच्या समोर ही गोष्ट सांगितली, जो हजारापेक्षा जास्त लोक अनुष्ठान करत असतील. या काळात जास्त बडबड कोणाबरोबर करायची नाही, म्हणजे मगाचा खलबत्ता कॅन्सल करायचा, कामापुरतंच बोलायचं, जेवढं मला गरज आहे तेवढंच मग त्यांनी बोलायचं, जास्त चौकशा करीत बसायचं नाही. त्याच्यानंतर कोणाच्या हातचं जास्त खायचं नाही, कारण खाण्यातून पण संसर्ग होतो. त्याचे जे असणारे विकार आहेत त्याचं वलय असतं, त्याच्यातून त्यांनी पॉझिटिव्ह निगेटिव्ह एनर्जी सारखी प्रवाहित होत राहते. म्हणून एखादा जर त्यांनी फार नकारात्मक ऊर्जेचा माणूस असला आणि त्याच्या हातचं जर खाल्लं तर आपल्यामध्ये नकार घुसू शकतो. म्हणून सकारात्मक राहण्याकरिता त्यांनी आपलं जेवण, आपलं अन्न आपणच त्यांनी खायचं. आणि त्याच्यानंतर त्यांनी Maharaj हा कोणाला स्पर्श करायचं टाळायचं.
प्रल्हादाचा स्पर्श केला फक्त त्या दैत्य कुमारांनी तरी ते सगळे नारायण नारायण म्हणायला लागले. महत्वाची गोष्ट आहे. शंड आणि अमर्क त्यांनी शुक्राचार्यांची मुलं होते आणि ते त्या प्रल्हादाला त्यांनी शिकवण्याकरता होते. ते आले, त्यांनी प्रल्हाद नारायण नारायण म्हणत होता, त्यांनी हात लावला तर ते नारायण नारायण म्हणायला लागले. म्हणजे दैत्य सुद्धा नारायण म्हणायला लागले प्रल्हादाला स्पर्श केला तरी सुद्धा. म्हणजे सज्जनाच्या स्पर्शातून त्यांनी शक्ती प्राप्त होते आणि दुर्जन सुद्धा तेवढाच विषारी असतो. किती असतो माहिती आहे? हा, विष विंचवाचे नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. अरे विंचवाच्या तरी फक्त नांगीतच विष असतं, दुर्जन अख्खा विषारी असतो Maharaj. हा, म्हणून त्याचा आधी त्याग करा. दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम मुख प्रक्षालनात पूर्व गुद प्रक्षालनम यथा. म्हणून सत्संगेन परमं प्राप्य दुस्तरम तरते चिरात तस्मात अतिप्रयत्नेन सत्संगम सततम कुरु. म्हणून संतांचा संग करावा, दुर्जनाचा संग टाकावा आणि एका जागेवर बसून भगवंताचं नामचिंतन करावं. भगवान प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या पथ्यात जर केलं तर परमात्मा आपल्या समोर येईल. याला अनुष्ठान म्हणावं. हे सगळं का करायचं? लोक म्हणले काही काढलं हे वारकऱ्यांचं कुठं असं असतं का, सगळं चालतं म्हणे वारकऱ्यांना. हे कांदे खातात वारकरी दणकून, हा असे, हा याला काय वारकरी म्हणतात का? पथ्यातच असला पाहिजे वारकरी. वारकरी हा जो पथ्यात राहतो तोच वारकरी. ज्यानं पथ्य सोडून दिले त्याला काय काम आहे Maharaj? म्हणून ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, पथ्यात जीवन जगलं पाहिजे, त्याचं जीवन त्यांनी उत्स्फूर्त झालं पाहिजे. नाही तर एखाद्या रानात पाणी भरायला लागले, वरतून त्यांनी हांडा आणून वतला आणि रानाला खालून जर छिद्र पडलेलं असलं तर दुसरी खेप येईपर्यंत पहिलं पाणी संपून जातं. तसं तोंडानं शक्ती खर्च होते, खाण्यानं शक्ती स्पर खर्च होते, स्पर्शास्पर्शानं शक्ती खर्च होते. म्हणून उठसूट कोणाला स्पर्श करायचा नाही, उठसूट काही बोलायचं नाही आणि उठसूट कुठेही खायचं नाही. हा, एवढे पथ्य पाळून भगवंताचं नामचिंतन करायचं, याला अनुष्ठान म्हणायचं. असे हजारो लोक अनुष्ठान करतात. तुम्हाला अनुभव येईल Maharaj. तुम्ही एका जागेवर बसून हा, संध्याकाळच्या वेळेला जर करत असाल तर शुद्ध त्यांनी तुपाचा दिवा जर जमत असेल तर, नाही तुम्हाला खायला भेटत नाही ते तूप जाळायला कुठं मिळेल, नाही जर मिळत तर नाही मिळत, ठीक आहे. हा, पण सात्विक त्यांनी ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून दिवा लावावा, पांडुरंगाचा फोटो समोर ठेवावा आणि सगळ्या लाईटी बंद करून त्या शुद्ध त्यांनी सात्विक प्रकाशामध्ये परमात्म्याकडे पाहावं, पाहत त्याचं नामचिंतन करावं. माळ हातात घ्यायची गरज नाही. हा, तुम्ही बाकीचं सगळं करायचं नाही. असं बसता आलं तर असं बसा मांडी घालून, नाहीतर ही ज्ञानमुद्रा आहे आणि ही ध्यानमुद्रा आहे. अशा ध्यानमुद्रेत बसू शकता. डोळे बंद करून पांडुरंगाचं स्मरण करायचं असलं डोळे बंद करून करा, डोळे उघडे ठेवून पांडुरंगाचं स्मरण करायचं असलं तर फोटोत पाहून पांडुरंगाचं स्मरण करा. कोणत्याही रीतीने करू शकता. अतिशय सुंदर आहे Maharaj तो. साधू संत त्याचं वर्णन करून सांगतात. कसा आहे तो? हे समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगन निहित पाणिम मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. असा विठ्ठल डोळ्यासमोर आणावा. फार गोड दिसतो Maharaj. डोळे बंद करून त्याचं ध्यान तुम्ही कधी करून बघा. ज्याला सवय आहे ध्यान करण्याची त्याला आनंद येतो Maharaj त्याचं ध्यान करता करता. सगळा जीव त्याच्यावर ओवाळून टाकावा असं वाटतो. असा गोड आहे माझा भगवान, तो सावळा सुकुमार आहे.
कर्दळीच्या गाभ्या समान त्याचे चरण आहेत. तो विटेवर त्यांनी समान चरण ठेवून त्यांनी उभा आहे. त्याच्या पायाची नख स्फटिकासारखी दैदिप्यमान आहेत. त्यानं पिवळा पितांबर धारण केलेला आहे. त्याची कंबर सिंहासारखी लवचिक आहे. त्याचं उदर त्रिवलीनं युक्त आहे. त्याची नाभी अतिशय सखोल आहे. त्याचं वक्षस्थल विस्तीर्ण आहे. त्याच्या छातीवर ब्राह्मणानं मारलेला पायाचा ठसा श्रीवत्सलांछन अतिशय सुंदर शोभून दिसत आहे. त्याचा कंठ शंखासारखा सुंदर आहे. त्यानं कंठामध्ये कौस्तुभमणी धारण केलेला आहे. त्याचे दोन हात त्यानं कमरेवर ठेवलेले आहेत. एका हातामध्ये शंख आहे, एका हातामध्ये पद्म आहे. हा त्याची हनवटी अतिशय मोहक आहे. त्याचे कपोल म्हणजे गाल अतिशय दिव्य आहेत. त्याची नासिका म्हणजे नाक सरळ आहे. त्याच्या भुवया धनुष्याकृती आहेत. त्याचे डोळे कमला समान आनंददायक आहेत. त्याचं उंच असणारं कपाळ आहे. त्या कपाळावर त्यानं मलयागिरी चंदन लावलेलं आहे. त्याच्यावर केशराची उटी लावलेली आहे. त्याच्या मस्तकावरचे केस त्यांनी सोनेरी रंगाचे आहेत, ते कुरळे आहेत. त्यानं मस्तकावर मोर मुकुट धारण केलेला आहे. त्याच्या कानांमध्ये मकराकार कुंडले त्यांनी घातलेली आहेत. त्याचे ओठ कुंदरू फुलासारखे लाल आहेत. त्याचे दात रत्नांची उळी ठेवल्यासारखे सुंदर दिसत आहेत. हा नासाग्र दृष्टी ठेवून भक्तांकडे त्यांनी समान दृष्टी आणि समान चरण ठेवून पाहतो आहे आणि स्मित हास्य करतो आहे. असं भगवंताचं चरणांपासून मुखारविंदापर्यंत ध्यान करावं आणि त्याचं हसणं पाहावं आणि त्या हसण्यामध्ये स्वतःला सोडून द्यावं. असं जर त्यांनी भगवंताचं नामचिंतन करता करता भगवंतामध्ये स्वतःला सोडून द्याल तर जगाचा विसर पडून जाईल आणि भगवंताचंच होऊन राहता येईल. भगवान पोटामध्ये साठवून ठेवील. हे दिव्य आपल्या जीवनामध्ये सुद्धा प्राप्त होऊ शकतं. म्हणून अखंड भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. फार मोठी गोष्ट तुमच्या समोर सांगतो. हा म्हणून फार कठीण नाही. याच्याकरिता काय एमडीच झालं पाहिजे असं नाही. याच्याकरिता फार ग्रॅज्युएशन त्यांनी कंप्लीट झालं पाहिजे असं नाही. याच्याकरिता फार तुम्ही शिकले सवरलेले असले, फार तुमचे झेंडे लागलेले असले पाहिजे असं अजिबात नाही. काहीच गरज नाही. भोळा भाबडा माणूस सुद्धा हे करू शकतो. देवाची आठवण भोळा करू शकतो की नाही Maharaj? करू शकतो. म्हणजे असं कसं काय देवाला आठवता येईल का नाही आठवता यायचं? ज्यांचे लग्न झाले नाहीत त्यांना विचारा. बिगर लग्नाची मुलं जर असतील ना त्यांना विचारा. त्यांची त्यांनी हा असे त्यांनी त्या त्यांच्या ठरलेल्या गोष्टी असतात. ते म्हणतात नवरी जर बायको जर करायची ना ती अशीच असली पाहिजे, तिची उंची अशी असली पाहिजे, तिचं त्यांनी रंग असा असला पाहिजे, तिचे डोळे असे असले पाहिजेत, तिचं नाक असं असलं पाहिजे, तिचं हे असं असलं पाहिजे. हा सगळ्या गोष्टी त्यांनी Maharaj वर्णन आधी त्यांनी वर्णन करतो मनातले मनात, मग पंचवीस रिजेक्ट करतो. का तर त्याला तशी का बरं? अरे त्याने मनात ठरवलेली आहे बायको अशी असली पाहिजे. महत्वाची गोष्ट आहे. सामान्य माणूस बायको ठरवू शकतो मनामध्ये, मग सामान्य माणूस देव ठरवू शकत नाही का कसा असेल म्हणून? काय अवघड आहे Maharaj. महत्वाची गोष्ट आहे. हे सगळं त्यांनी Maharaj लक्षात घेण्यासारखंच आहे. म्हणून त्यांनी Maharaj देवाचं चिंतन आपण करू शकतो आणि सर्वांना देवाचं चिंतन करण्याचा अधिकार आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये टिळकांनी प्रतिज्ञा केली होती, स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. तसं आपण प्रतिज्ञा करू शकतो, भगवंताचं दर्शन प्राप्त करून घेणं माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. अशी प्रतिज्ञा करून जर निघाल तर परमात्मा भेटण्याकरिता येईल, हे तेवढंच महत्वाचं आहे. असो, हा अनुष्ठानच सांगत बसलो नाही का, त्याच्यात पाच मिनिटं गेले. सांगू का पुढचं आता का थांबू? सांगूच का?